नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात माझी लाडकी बहीण या योजनेच्या मार्गदर्शन शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. वडगाव मावळची सुप्रसिद्ध भिल्लारे बंधू यांची वेगळ्या चवीची श्री समर्थ भेळ आणि मिसळ. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचे वैशिष्ट्य मटकी मिसळ, निखारा मिसळ सोबत ताक किंवा सोलकडी, स्पेशल मिसळ, ओली व सुकी भेळ, स्पेशल पुलाव व पावभाजी. वेगळ्या ढंगाची वेगळ्या चवीची. पंधरा वर्षापासून खवय्यांची एकच पसंती, श्री समर्थ भेळ. जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ. प्रोप्रायटर संतोष भिल्लारे. श्री समर्थ भेळ. लोणावळ्यात माझी लाडकी बहीण योजनेची नोंदणी व मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. हे शिबिर महालक्ष्मी मंचच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी मावळचे खासदार श्रीरंग बारणे उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची नोंदणी व मार्गदर्शन याकरता लोणावळा नगर परिषदेच्या तळमजल्यावर महालक्ष्मी महिला मंचच्या वतीने शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक साबळे, माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, भारतीय जनता पार्टीचे लोणावळा शहराध्यक्ष अरुण लाड, शिवसेना पक्षाचे लोणावळा शहराध्यक्ष संजय भोईर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष विलास बडेकर, भाजपा प्रदेश सदस्य आशिष बुटाला, लोणावळा शहर भाजपा महिला आघाडी अध्यक्षा विजया वाळंज, महालक्ष्मी मंचच्या अध्यक्षा रत्ना राऊत, शिवसेना महिला आघाडी अध्यक्षा मनीषा भांगरे, माजी नगरसेवक दत्तात्रय येवले, मंदा सोनवणे, रचना सिनकर, पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य शरद हुळावळे, हर्षल होगळे, विवेक भांगरे, अर्जुन पाठारे, बाबू संपत, नंदू जोशी यांच्यासह महिला मंचच्या सदस्या पार्वती रावळ, संध्या निकाळजे, चारुलता कमलवार, योगिता कोकरे, परिजा भिल्लारे, शीला बनकर, राजश्री दाभाडे, लक्ष्मी जाधव, भगवती वाळंज, अदिती होगले, सुजाता ठुले, स्मिता भिल्लारे, सुनीता खारपासे, भारती महाडिक, नीता मानकामे, लक्ष्मी बडेला आदी महिला उपस्थित होत्या. माझी लाडकी बहीण योजनेसाठी लोणावळ्यातील शिबिरात आतापर्यंत एक हजार नोंदणी करण्यात आली आहे.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही जाहीर केल्यानंतर राज्यभरामध्ये मोठा प्रतिसाद खरं तर महिलांचा या योजनेच्या अंतर्गत आपल्याला दिसतोय. आज मी सकाळी साडेदहा वाजता वडगाव मावळ या ठिकाणी या योजनेचा शुभारंभ केला आणि त्यानंतर आज लोणावळ्यामध्ये या योजनेचा शुभारंभ होतोय. खरं तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून ही योजना घोषित केल्यानंतर राज्यभरातील अनेक महिलांना याचा लाभ होणार आहे. आपण जर पाहिलं, महिन्याला दीड हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि अभिनव कल्पना राज्य सरकारच्या मनामध्ये आली की राज्यभरातील जवळपास अडीच तीन कोटी महिला की ज्यांना खऱ्या अर्थानं आर्थिक मदतीची आवश्यकता आहे, ज्या महिला गरीब आहे, ज्या महिला कष्टाळू आहेत, पण खऱ्या अर्थानं त्यांना मदत पोचत नाही आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ही मदत पोचवण्याचं काम या योजनेच्या अंतर्गत होतंय. एक चांगली योजना राज्य सरकार या माध्यमातून घेऊन आलेला आहे. मी पाहतोय की मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये ही योजना सुरुवात झाल्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक महिला पुढे येतात. त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारचे कर्मचारी, अधिकारी या योजनेचा लाभ पोचवण्याच्या संदर्भामध्ये पुढाकार घेतात. काही प्रमाणामध्ये सॉफ्टवेअर डाउनलोड करत असताना नेटचा प्रॉब्लेम येतो किंवा अन्य प्रॉब्लेम आहे. एक दोन दिवसामध्ये ते प्रॉब्लेम क्लिअर होतील, परंतु एकतीस ऑगस्टपर्यंत ही योजना आहे. सुरुवातीच्या कालावधीमध्ये एकतीस जुलैपर्यंत ही योजना जाहीर केली होती. अनेक त्रुटी होत्या, ते राज्य सरकारच्या माध्यमातून त्या त्रुटी देखील दूर करण्याचं काम केलं जात आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये राज्यातील अनेक महिलांना त्याचा लाभ होईल.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.